I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away.
नमस्कार, मी नीता आणि हॅपी होम विथ नीतामध्ये परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खूप दिवस झाले डेली रुटीनचे व्लॉग्स आलेले नाही, तशा कमेंट्सही येत आहेत. I know तुम्हाला माझे डेली रुटीनचेच व्लॉग्स आवडतात, पण सध्या आता अमरावतीला होते तर थोडीशी गॅप पडली आणि तिथे होते, त्यामुळे व्हिडिओजही अपलोड करणं झालं नाही, इवन एडिट करणंच झालं नाही माझं, कारण दिवस कसा जात होता माहितीच पडलं नाही. तर थोडासा उशीर झाला आहे व्हिडिओ यायला, पण आता मी घरी आलेली आहे, पुण्याला आलेली आहे आणि आजपासनं आपले डेली रुटीनचे व्लॉग्स चालू होतील जे तुम्हाला खूप आवडतात. तर काल आम्ही आलो, पण आल्यानंतर काही एनर्जीच नव्हती, त्यामुळे येऊन फक्त नाश्ता, जेवण आणि मस्त अशी झोप काढली. त्यानंतर संध्याकाळी थोडंसं बाहेर गेलो, भाज्या वगैरे आणायच्या होत्या, थोडंसं सामान संपलेलं, कारण 8 दिवस तिकडे होतो, त्यामुळे घरात भाज्या वगैरे काहीच नव्हत्या, फ्रूट्स नव्हते, तर ते आणलं. आणि रात्रीचंही मग परत जेवणामध्ये म्हणजे थोडीफार साफसफाई झालेली आहे, फार असं साफसफाई केलेली नाही आहे, कारण पहिल्या दिवशी काहीच होत नाही. इव्हन माझी बॅगही अजूनपर्यंत तशीच आहे, अनपॅकिंगही करायची आहे. आणि कपडे तर इतके झाले आहेत, पूर्ण इथे ढीग लागला आहे कपड्यांचा. आधीचेही कपडे होते, कालचेही कपडे आहेत आणि काही ट्रॅव्हलिंगचेही कपडे असतात जे तिकडे धुणं नाही झाले, त्यामुळे तेही सगळे धुवायचे आहेत. तर त्यापैकी काही हाताने धुवायचे होते, ते मी हाताने धुतलेत. आता हे बाकीचे सगळे मशीनमध्ये लावायचे. खूप सारी कामं करायची आहेत. तर आज मी तुमच्याशी माझं डेली रुटीनच शेअर करणार आहे, ज्यामध्ये थोड्याफार एक्स्ट्रा गोष्टी असतील, जसं की मी अमरावतीहून काय आणलं. काही गोष्टी इतक्या मॅन्डेटरी झाल्यात आता की तिकडे गेल्यानंतर त्या आल्याच पाहिजे किंवा मी आणतेच, तर तेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुठे बाहेर फिरायला गेलो, कोणाकडे 4 दिवसांसाठी गेलो किंवा मग माहेरी गेलो तर आपली कामं कमी होतात, पण घरी असलो की आपल्या डोळ्यांसमोर कामच कामं दिसतात आणि ती कधीच संपणारी नसतात. तर काल आले तेव्हा घर इतकं अस्वच्छ आणि सगळीकडे धूळच धूळ वाटत होती, पण तरीही काल कंट्रोल करून आम्ही फक्त झाडून आणि पुसून घेतलं. त्यानंतर काहीच साफसफाई केली नाही आणि आत्ताही मी काही लगेचच सर्व साफसफाई करणार नाही आहे. ज्या गोष्टी कराव्या लागतात रोज त्यापासूनच सुरुवात करणार आहे. सगळ्यात आधी तर सगळी जी जाळी वगैरे होती किंवा आता 8 दिवस घर बंद असतं तर ऑटोमॅटिक सगळ्या घरामध्ये धूळ येते, तर जे सगळे टॉप होते ते सगळे पुसून घेतले आणि झाडू पोछा जरी झाला ना की तरी घर स्वच्छ वाटतं. आज अश्विन गेले आहेत ऑफिसला, मी आणि रियांशच होते. म्हटलं रियांशला आपण बिझी करावं, त्याला अशा गोष्टी करायलाही आवडतातही आणि नुसतंच TV बघितल्यापेक्षा आपली मदतही होईल आणि आपले कामही लवकर होतील.
तर मी माझं काम करत होती आणि त्याला मशीनमध्ये कपडे टाकून ते धुवायला फार आवडतात. तो तिथेच उभा असतो, कपडे वाळत टाकायलाही त्याला खूप आवडतात, म्हणून त्याला ते काम सांगितलं. अगदी नाचत उडत तो ते सगळं काम करत होता. आणि I don't know, ते कपडे फिरत असतात मशीनमध्ये, तर त्याला ते बघायला किंवा मग त्यामध्ये नुसतंच असं हात टाकून उभं राहायला खूप आवडतं. त्यानंतर बाल्कनीसुद्धा इतक्या खराब झालेल्या, सगळीकडे धूळच धूळ आणि एवढे सगळे आता कपडे धुणार आहेत, तर कपडे वाळवण्याचं जे स्टँड आहे इव्हन त्यावरही इतकी धूळ होती. त्यानंतर बाल्कनी आता ओपन आहे, तर कबूतर येतात, कावळे येतात, तर घाण गेलेली असते, तर ते स्टँड पण मी स्वच्छ धुवून घेतलं, चेअरही स्वच्छ धुवून घेतल्या. आणि बाल्कनीमध्ये आता सध्या प्लांट्स नाही आहेत, प्लांट्स मी मैत्रिणीकडे ठेवलेले, ते आणायच्या आधी बाल्कनीही स्वच्छ घासून घ्यायची आहे. आज मी रियांशकडून ती घासून घेतली, पण त्याच्यामुळे ती इतकी स्वच्छ निघाली नाही आहे, त्यांनी वरचेवर घासली आहे, पण टेम्पररी म्हणून सगळं आत्तापुरतं तरी स्वच्छ केलं आहे. अजून एकदा मला ते करावंच लागणार आहे. अजून तर मला खूप सारी क्लिनिंग करायची होती, पण जेवण, कपडे आणि घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी करता करताच 1:30-2 वाजून जातात आणि तोपर्यंत माझी एनर्जी संपते. स्वयंपाक झाला होता, आम्ही दोघंही जेवायला बसलो. अश्विनची वाट बघत नाही, कारण त्यांचे कधीकधी कॉल्स असतात आणि त्यांना ऑफिसमधून यायला उशीरही होतो किंवा मग ते स्वयंपाक व्हायच्या आधीही येतात, त्यामुळे त्यांचा काहीच वेळ नसतो. कॉल असले तर लेट येतात आणि कॉल नसले तर लवकर येतात. आता दुपारी झोपायची सवय थोडीशी कमी किंवा बंद करायची आहे, कारण खूप वेळ जातो आणि जी कामं करायची आहेत तीही राहून जातात. पण असं असतं की जेवल्यानंतर थोडा वेळ गेला की ऑटोमॅटिकच डुलकी यायला लागते आणि मग त्यानंतर काही कामच होत नाही. म्हणून कधी कधी असं वाटतं की नाही, आपल्याला झोपेची गरज आहे तर झोपतेही, थोडाफार आरामही गरजेचा असतो, त्यामुळेही एनर्जी येते. तर आज झोपले नाही. आज मला सगळ्यात आधी बॅग अनपॅक करायची होती, गोष्टी सेग्रिगेट करायच्या होत्या, जे चांगले कपडे आहेत ते सगळे ठेवून द्यायचे होते, काही वस्तू आणलेल्या त्याही तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, म्हणून म्हटलं की चला आजच करते, म्हणजे रेग्युलर तुमच्याशी सगळे व्हिडिओज शेअर करता येईल. आणि बेडशीट्स वगैरे ज्या ट्रेनमध्ये वापरल्या त्याही धुवायला काढायच्या होत्या. आणि बॅग अनपॅक केली नाही तर ती 8ही दिवस तशीच राहील, ती होणारच नाही खाली. त्यामुळे सगळ्यात पहिलं काम हेच करायला घेतलं. आणि आता काय काय वस्तू आणल्या आहेत हेही तुम्हाला दाखवते.
यावेळी बॅग जरा लवकर खाली झाली आहे. कपडे होते ते धुवायला टाकले आणि बाकीचे मॅक्सिमम कपडे चांगलेच होते, म्हणजे रोजच्या रोज धुण्यात येतच होते, तर ते सगळे ठेवून झाले. आणि तिकडून आणलेलं सामान मी सगळं काढलं आहे. तसं तर आणायला इतकं सारं सामान असतं, आईही वेगळं सामान देते, मलाही कितीतरी गोष्टी तिकडे गेल्यानंतर घ्यायच्या असतात, पण खूप ओझं होऊ नये किंवा मग खूप बॅग अशा भरून भरून आणायच्या नसतात. अश्विनही मला रागवतात, त्यामुळेही मग सामान एकदमच कमी केलं जातं. तरी पण ज्या मॅन्डेटरी गोष्टी आहेत तिकडे गेल्यानंतर त्या येतातच, तर त्या तर असणारच आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे माझ्या फर्स्ट टाईम माझ्यासोबत असं झालेलं की माझ्या वाता संपलेल्या नाही, तर आत्ता लग्नापासून मला आई वाता देते आहे आणि 1-2 वर्षाच्या, आता 2 वर्ष 3 वर्ष या वाता चालतील इतक्या वाता मला फुलवात आणि नॉर्मल दिवे लावायच्या ज्या वाता असतात त्या मला आता जवळपास 2 ते 3 वर्षाच्या वाता आईनी करून दिल्या आहेत. तर पहिलेच आईला सांगून ठेवलं तर तिने एवढ्या सगळ्या वाता माझ्यासाठी करून ठेवलेल्या. आणि त्यानंतर दुसरी मॅन्डेटरी गोष्ट ती म्हणजे पापड, कुरडया, रसाच्या कुरडया, गव्हाच्या कुरडया, अशा बऱ्याच अशा कुरडया असतात. तर त्यापैकी मी या साच्याच्या कुरड्या आहेत, काही गव्हाच्या कुरड्या आहेत आणि काही काय म्हणतात त्याला, रसासोबत खाण्याच्या कुरडया आहेत. आणि आणखीही या कशाच्या आहे माहिती नाही, थोडा मिक्स पण दिल्या आहेत. तर ही पण गोष्ट मॅन्डेटरी आहे, कारण मी इथे या गोष्टी बनवत नाही आणि आई नेहमीसारखं माझ्यासाठी एक्स्ट्राचं बनवून ठेवते. त्यामुळे तिकडे गेल्यानंतर, आणि नेहमी मी उन्हाळ्यातच जाते, तर तिकडे तर खाणं होतंच, यावेळी जास्त राहिली नाही म्हणून खाण्यात आलं नाही, रसही झाला नाही तिकडे, नाहीतर रस होतात, कुरडया होतात. तर आता इथे तर रस मी बनवणारच आहे. प्रत्येक आठवड्याला आमचा रसाचा काही ना काही म्हणजे रस असतोच, आंब्याचा रस बनतोच, तर त्यासोबत कुरडया पाहिजे असतात, आमच्या तिघांनाही आवडतात. रियांशला स्पेशली त्या गोल साच्यावाल्या कुरड्या आहेत, त्या रियांशसाठी आणल्या स्पेशली, त्याला त्या जास्त आवडतात. तर या अशा गोष्टी इथे बनत नाही, त्या सगळ्या तिकडूनच येतात पहिलेपासूनच. आणि चिप्स असतात, त्यानंतर उपवासाचं असतं बरंचसं, म्हणजे त्या चकल्या वगैरे, पण यावेळी आईने केलेलं नाही. जनरली ते एप्रिल किंवा म्हणजे जसा उन्हाळा चालू होतो तेव्हा केलं जातं, पण यावेळी मीही थांबले नाही. मागच्या वेळी होते तेव्हा चिप्स वगैरे मी होते तेव्हाच केले होते, पण मीच थांबले नाही, त्यामुळे ते मला मिळाले नाही. मागच्या वर्षी पापडा वगैरे सगळं आणलं होतं, म्हणजे टिफिनसाठीही कामी आलं असतं. पण आता त्यांचंही येणं होत नाही असं कोणाचं मध्ये, आणि माझंही जाणं होत नाही, त्यामुळे मग झालंच तर मी पापडा, शेवया या सगळ्या बनवून मागवणार आहे. हे सगळं आई बनवत नाही, पण तीही मला मागवून बनवून मला देते, त्यामुळे पण या गोष्टी आई घरी बनवते, त्यामुळे या आता मला आयत्या मिळतात. कुरडया, वाता, चिप्स हे सगळं असतं, ते मॅन्डेटरी गोष्टी आहे. तिकडे गेल्यानंतर त्या येतातच. त्यानंतर मी तिकडे गेली की माझं अंबादेवीला जाणं होतंच, आणि अंबादेवीत गेल्यानंतर काही का असेना छोटीशी वस्तू मी आणतेच. यावेळी फक्त हे 2 कृष्णाचे ड्रेस आणले आहेत, तेही अगदी साधे सिंपल आहेत, नाहीतर वस्त्र आणले जातात, त्यानंतर टोप आणला जातो, फेटा आणला जातो, तर बऱ्याचशा गोष्टी आणल्या जातात. पण यावेळी मीही जरा हात म्हणजे कमी खर्च केला असं म्हणायला हरकत नाही आहे, नाहीतर माझी खूप उधळपट्टी असते तिकडे गेल्यानंतर. आपल्याकडे हे मिळत नाही, आपल्याकडे हे महाग मिळतं म्हणून तिकडे घ्यायचं, असं करत करत खूप सारं सामान घेतलं जातं. पण यावेळी जरा मी पण कंट्रोल केला आणि म्हणून सगळ्या गोष्टी कमी आल्यात, नाहीतर देवीमध्ये गेल्यानंतरच काही वस्तू आवडतात किंवा मग असतं काही ना काही की आपल्याला तिकडची सवय झाली आहे तर तिकडच्या गोष्टी माहिती असतात आणि स्वस्तही मिळतात खरंच इथल्यापेक्षा, म्हणून त्या घेणं होतं. त्यानंतर निकितासाठी लाडू बनवलेले, तिकडे तर मी खाल्लेच पण मला आवडतात, अश्विनलाही आवडतात, म्हणून निकितासाठीच बनवले होते, त्यामुळे जास्त नव्हते, पण त्यातलेही मला आईने काढून दिले आहेत. तर जे डिलिव्हरीमध्ये खातात त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी टाकल्या असतात. असेही लाडू मला कधीच जमणार नाही आहेत, मला जमतात पण असे प्रॉपर जमत नाही आहे. त्यानंतर साड्या तर मी तुमच्याशी शेअर केल्याच होत्या. तर साड्या मी श्रद्धामधून घेतलेल्या. ही साडी सगळ्यांना खूप आवडली, अगदी नरम आहे, कलर इतका सुंदर आहे. यामध्ये कलर ऑप्शन्सही आहेत आणि जर कुणाला पाहिजे असेल, म्हणजे आता तुम्हाला तर मी सांगू शकत नाही, पण जर तिकडे कोणाला लागत असतील तर त्या बोलल्या की आम्हाला लागले तर आम्हीही अशीच साडी सेम घेऊन येऊ, कारण सारखं सारखं घेतलं तरीही एकत्र असं घालण्यात येत नाही, त्यामुळे घेऊ शकतात. आणि ही साडी ही खूप सगळ्यांना खूप आवडली, इतकी सुंदर दिसत होती, कलरच त्याचा इतका चटक आहे आणि काठ पदर खूप सुंदर आहे, त्यामुळे ही साडी आवडली. आणि लवकरच मी तुमच्याशी साड्यांचाही व्हिडिओ शेअर करणार आहे. तर ब्लाऊजही शिवून घेतले आहेत दोन्ही साड्यांचे. त्यानंतर हा ड्रेसही तुम्ही बघितला तर हा ड्रेस गिफ्ट होता मला. तर हा ड्रेस मी कधी सत्यनारायणच्या दिवशी, त्यानंतर अंबादेवीला जायच्या दिवशी घातलेला तो हा ड्रेस थोडासा लॉंग होतो, ती सवय नाही आहे घालायची, त्यामुळे जरासं ऑड वाटत होतं, पण ठीक आहे, ड्रेस छान आहे. त्यानंतर लग्नाला गेलेली तर तिकडचा अहेर आणि आईने माझ्यासाठी हे छोटंसं कळशी भरणं, काय म्हणता तुम्ही याला, तांब्याचं हे घेऊन ठेवलेलं. माझ्याकडे बॉटल आहे, पण बॉटलचं असं होतं की ती धुता येत नाही आणि आतमधून ती थोडीशी काळी पडली आहे किंवा असं काळपटपणा दिसतोय, पण हे असं आहे की छान स्वच्छ धुता येतं आणि वरचेवर घासता येईल. त्यामुळे आई म्हणाली की यामधलं पाणी पीत जा, तसं पाणी पिणं होत नाही, म्हणून आईनी हे पण आणलंय. अमरावतीला गेले की तिकडे असं जे बनवलेलं असतं लोणचं ते मी सगळं घेऊन येते. हे मागच्या वर्षीचं लोणचं आहे, मीही आणलं होतं मागच्या वर्षी, पण माझ्याकडचं लवकर संपलं, त्यांच्याकडचं अजूनही होतं एवढं, तर ते सगळं मी घेऊन आले. आणि हे लोणचं आईने तिच्या माहेरून आणलेलं होतं, म्हणजे आई आता गेली होती तर मामांकडे, तिकडून आणलेलं ताजं आत्ता बनवलेलं लोणचं आहे, जे अश्विनला खूप आवडलं. मला थोडंसं गोड लोणचं असतं ते आवडतं, जे की हे आहे, आणि यामध्ये अजिबात गोड नाही आहे, हे अश्विनला आवडतं, म्हणून जेवढं होतं तेवढं सगळंच आत्ता घेऊन आले. तर एवढं पुरतं मला, आणि बाकीचं काही म्हणजे रेडीमेड किंवा मार्केटमधूनही आणलं जातं. प्रवीणचं लोणचं वगैरे ठीक लागतं, रियांशलाही कधी पराठा लोणचं देते तर त्यासाठीही ते कामात पडतं.
आणि यावेळी कपडे जरा कमी आहेत, नाहीतर होतं असं की मी तर वेगळे कपडे घेतेच, साड्या, ड्रेस किंवा आणखी टॉप्स वगैरे, टी शर्ट्स नाही सॉरी, टॉप्स वगैरे छान मिळतात, कधी कधी घेते. आणि तसंही एक्स्ट्राचं सामान होते, त्यात आई कपडे घेऊन देते, म्हणजे रियांशचे कपडे असतात वेगळे, त्यानंतर माझेही कपडे असतात वेगळे. तर ते यावेळी घेणं झालं नाही, कारण आई आणि बाबा दोघंही वेळेवर आले, त्यामुळे शॉपिंग अशी झाली नाही. आल्यानंतर त्यांनी पैसे दिले आणि आता पैशाचेही मी आत्ता सध्या कपडे घेणार नाही आहेत. जेव्हा मला कुठे बाहेर जायचं असेल किंवा मग काही सण वगैरे असेल तर तेव्हा त्याचे कपडे घेईल. त्याचे कपडेच घ्यायचे आहे असं आईने सांगून ठेवलेलं आहे, तर कपडेच घेणार आहे. आणि तसेही आपण म्हणजे मी कपडे घेणं चालू असतं, पण आत्ता मी कंट्रोल केला आहे की नाही आत्ता मला कपडे नाही घ्यायचे. जेव्हा कुठे बाहेर फिरायला जायचं असेल किंवा काही फंक्शन असेल, सण असेल, तेव्हा तिघांसाठीही मग त्यातून कपडे घेईल. ते जर कपडे अजून घेतले असते तर खूप बॅग भरली असती आणि तेवढं ओझं म्हणजे पेलावं लागत नाही किंवा तेवढं ओझं उचलावं लागत नाही, पण तरी प्लॅटफॉर्मवर थोडीशी बॅग चढून घेऊन जावी लागते. आणि त्यात अश्विनच्या हाता म्हणजे रिस्टला थोडासा प्रॉब्लेम झालेला, तर तो अजून होऊ नये तीही एक भीती वाटत होती, म्हणूनही कपडे जरा कमी घेतले. नाहीतर मला निकिताचा तो जो मी घातलेला लाचा होता तोही आवडला होता, तिचा तसा घालणं होत नाही आणि आताही तशीही ती 6 महिने वर्षभरासाठी बिझी झाली आहे, तर ती घालणार नव्हती. म्हटलं चला मी घेऊन येते, म्हणजे मला नवरात्रामध्ये किंवा बाकीच्या फंक्शनमध्ये घालता येईल, पण त्यासाठी जागाच नव्हती. तो हलका असला लाचा तरी काय बोलतात त्याला जागा खूप जास्त लागते, म्हणून तोही आणणं झालं नाही. तर बऱ्यापैकी असं सामान आणलेलं आहे. बरंच सामान मी आणलं नाही आहे यावेळी, खूप कंट्रोल केलं आहे म्हणून तेवढं सामान झालेलं नाही आहे, नाहीतर खूप सारं सामान येतं आणि खूप साऱ्या गोष्टी आणल्या जातात. तर एवढं सामान आणलं आहे. सगळ्यात मला आवडली गोष्ट ही आहे, म्हणजे यातलं पाणीही पिलं जाईल सकाळी सकाळी आणि हे छान स्वच्छ धुता येईल. बॉटल किंवा मग ग्लास आहे त्यामधून पाणी पिलं जात नाही जास्त, पण हे उपयोगाचं आहे. आणि तसंही ड्रेसिंगवर आमच्या सॉरी डायनिंगवर काहीच नव्हतं, तर हे भरून ठेवेल. I don't know आता उन्हाळ्यामध्ये हे कितपत कामी येईल, पण उन्हाळा झाला की हे खूप उपयोगी पडणार आहे. मी तसंच डायनिंगवर असं हे ठेवून देईल, म्हणजे यामधलंच पाणी पिल्या जाईल. तर चला, सामान थोडं होतं पण मीच खूप बोलले असं मला वाटलं. I don't know हा व्हिडिओ किती मोठा होणार आहे. सो आता मी पुढचा व्हिडिओ यामध्येच कंटिन्यू करत नाही आहे, खूप सारी कामं करायची आहे. असं वाटतं की 8 दिवसातच घर कसं तरी झालं आहे, पूर्ण घर स्वच्छ करावं लागेल. सो हळूहळू सगळ्या गोष्टी करेल आणि त्या सगळ्या तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझे आत्ताचे व्लॉग्स कसे वाटलेत, आवडलेत का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. लवकरच मी तुमच्याशी माझं फेवरेट साडी आणि ब्लाऊज कलेक्शन शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून. आणि ब्लाऊज आणि साडी दोन्हींचा मिक्स व्हिडिओ एक असणार आहे, कारण माझ्याकडे तेवढ्या जास्त खूप साड्या नाही आहेत आणि सगळ्या मी शेअर करणार आहेत ज्या मला आवडतात किंवा मग ज्याचे ब्लाऊज डिझाईन किंवा गळे छान आहेत, सुंदर आहेत, जे मला आवडतात, नेहमी घालते, तेच मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. चला मग उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.